लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
अरे रे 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 रे, हे तुमचं मायलेकींचं काय चाललंय नेमका? होय?
अहो ते मला आहे ना अर्जंट मध्ये बाहेर जायचंय, त्याच्यामुळे मम्मीला मी म्हणलं इस्त्रीन सरळ करून दे केस.
काय अशा करता? करंट जर लागला ना तर अशा होता ना दोघी.
अहो माझ्याकडे पार्लर मध्ये जायला टाइम नाही आणि अर्जंट मध्ये कसे सरळ करू केस?
असं होय, थांबा एक मिनिट. या हे बघा, हे आहे मेक मी बोल्डचं हॉट एअर ब्रश. इकडे या, दोन मिनिटात कसे तुमचे केस सरळ करीते. इकडे या. ह्याच्यामध्ये तीन टेम्परेचर स्पीड आहेत आणि हा ह्यानी आपले केस स्ट्रेट पण होतात आणि ड्राय पण होतात.
खरंच का वहिनी? करा ना मग.
करते ना, फक्त असं कंगवानी करायचं, जसं आपण केस विंचरतो ना तसच.
वहिनी लईच फरक दिसू राहिला दोन्ही साइड मध्ये.
अहो फरक तर दिसणार ना, हा ब्रशच तेवढा भारी आहे. मी एवढ्या दिवसापासून वापरते, याचा रिझल्ट एकच नंबर आहे.
अच्छी! वहिनी लईच मस्त केस झालेत एकदम पार्लर वणी. वहिनी हे प्रोडक्ट भेटतं कुठं?
अहो हे तुम्ही ना अमेझॉन वरून घेऊ शकता, नाहीतर माझ्या इन्स्टाच्या बायोमध्ये लिंक आहे. ननंदबाई जा आता गावात सणाळ्या मारून या. अच्छा मायला लय फुगीर ननंद आहे माई.